Welcome to my new blog. आणि आपल्या ब्लॉगचं नाव आहे Ankit Shelar vlogs. तर आज आपण रायगडला जाण्याचं डिस्कशन चालू असणार आहे. तर आपण बघू काय काय ठरतं आपल्या रायगडला जाण्याच्या ब्लॉगमध्ये.
येतो ना मला, येतो ना मला बनवून सगळं.
गरज नाही. गरजच नाही.
तुम्ही बनवा, आम्ही पोहे साईडला खाईल आमचा आम्ही.
गरजच नाही.
तुम्ही बनवा तुमचं, तुम्ही, आम्ही आमचं खातो.
गरजच नाही. ते बनवायची या खातायचं मला.
जोरात नाही, आंबे तिकडे दगडा बिगड्या नसतात. आपण किती वेळ जाऊन आलोय?
दगड
अरे मला
अरे पण डायरेक्ट गडाखाली जाऊन आपल्या इथं बाहेर नाही जायचं.
मग
कुठेतरी थांबून गेला ना अशा बाई.
हा, मग करू.
नाही, करू नाही तू.
हा, मग
कटच करतो
तू बाहेर गडाच्या खाली पोहे खाऊ शकतो.
करायचं बावड्या? करायचं का आपण? करायचं?
काय?
करू बाई, कुठेतरी खाऊ काहीतरी
मी तर बाबा गडाच्या खाली पोह्यांचं दुकान शॉप आहे, मस्त एक हॉटेल आहे आपल्या.
तू जाणारच का?
मी तिथंच खाणार आहे. अरे ते बोलायचं असतं रे 50 रुपये. ते कितीला असतं ते आपल्याला माहिती आहे.
तो आहे.
तू गाडा आहे. नाही नाही नाही.
चालूच काय काही एक पण नाही फरक पडत. मी म्हणतोय बनवून देतो एवढं लढा
नको, आम्ही अडाणी नाहीये, आम्हाला हात
हा, बर, बर.
बनवून द्यायला.
ठीक आहे.
आम्ही येडी म्हणून जेवण नाही करत करत बनवून द्यायला येतं आम्हाला.
अरे हो, तू बनवली
येतं आम्हाला.
रील्स झाले.
Rupees 24 received on PhonePe.
युट्यूबला व्हिडिओ झाला लाईव्ह आहे. युट्यूबला टाकतोय. युट्यूबला व्हिडिओ टाकतोय. ब्लॉगर झाला त्या बघितलं नाही, ब्लॉग टाकणार होता आता.
तुला हसू येते.
आता बोला.
काय बोला त्यात बाबा? त्यांचा
रोहन आणि वर्सेस दीपा.
<laughs>
हिचं नाव काय?
अरे आम्ही मजाक मजाक असते, टाइमपास करतो.
हे कुठे फिरायला जायचंय रोहिण्या?
व्हिडिओ काढतो ना इथं.
ए रोहिण्या, ए कुठे फिरायला जायचंय? कुठे फिरायला जायचंय हिला?
हरिहर गड आहे, मरायचंय का तिथं जाऊन?
तुझं काय चाललंय?
आमच्यातला मेन माणूस, कार्यकर्ता आणि हे अध्यक्ष.
थांबा 2 मिनिटं.
उपाध्यक्ष.
अध्यक्ष बघा, आमचे अध्यक्ष, अध्यक्ष बघा, सगळ्यांना भांडण.
आपण पोहे खाऊ, ही बनवतील ते पोहे खाऊ आपण काय.
नाही, मी बाबा मी दुकानातलंच खाणार. हा, ठीक आहे, ठीक आहे.
आपण पोहे खाऊ.
बावळट.
शिट्टी बघ, शिट्टी बघ, शिट्टी.
ए, तो कुकर माहिती खराब आहे तरी तो कुकर लावतो तो.
हॅलो गाईज, तर इथं रॉकेट झालेलं आहे. पुढं पुढं काय?
हे बघ, आता व्हिडिओ पण करतोय. ठीक आहे? बनवून पोहे का बाय पावड्या, आपण पोहे बनवून खायचं काय?
हा, खाऊ ना.
हा, संपलं. काय झाले नाही?
अरे पण जायचं कुठे तिथं सांगा.
बाई, रायगडला, रायगडला, रायगडला. फळे घ्यायला, फळे घ्यायला 100 रुपये द्या अगोदर. 100 रुपये उद्या पाठवा.
ऐकून ना. तू काय म्हणत होता? पोहे न्यायचे आहेत ना का बनवून खायचे?
अरे तू पोहे घेऊन ये फक्त 1 किलो.
पॉईंट आहे. मी आणि माझं म्हणणं आहे की पोहे घेऊन गडावरतीच करूया सगळं काय असेल ते.
गडावरती नाही, गडावरती नाही, आपण येणार. डायरेक्ट खालीच आपण वरती जायच्या आधी.
खाली
खाली बनवू.
गडाच्या खाली तो दांडकं कुठं भेटणार सांग.
अरे बाबा, मी बघतो ना तुझ्या.
नाही, गडाच्या आधी वावर.
मला पेटवा, मला पेटवा.
हो बाबा, मी देतो.
पेटू का? बघ, मी पेटवाय बसलोय.
गडाच्या आधी गाडी असतील ना, गावाला पार्टी केली का नाही?
हॅलो.
आता का? वर खायला पाहिजे. आपल्याला वर गेल्याशिवाय जेवण नाही, बाहेर जेवण नाही.
हॅलो.
हे बघ, तुमच्या पोरीतल्यांना पण सांगतोय, जर फळे बिडे घ्यायचा असला तर 100 रुपये पाठवून द्या काय?
मला का फडाबिडा आमच्याकडे नाही. फडाची गरज नाही.
ए, बाबा, फडा. ए, 100 रुपये पावड्या, 100 पाठवू द्या.
टी शर्ट घेऊ.
कशाला फडा बिडा?
हा, घेऊ घेऊ.
कशाला फड्या?
फड्या घेणार उद्या.
टी शर्ट, ट्रॅक आणि शूज घेऊन येऊ.
बाबा.
घ्या तुम्ही. 17-70.
आपली मर्जी.
आपली मर्जी. नाही, आम्ही सांगतोय रे, तुम्ही कसं म्हणताय काय तसं. बाकी काय नाही.
मी काय माझा फोटो काढणार नाही.
नाही भाई, फोटो.
हे कसे पण घालू, ट्रेकिंगला गेलोय.
हा? चड्डी एवढं बाबा पांढरी, शपथ सांगतो, एवढं सॉक्स घालतो.
फुटबॉल खेळायला चाललंय का?
ते कामगार पण एवढे ते बुटं घालतात एवढे.
ए, गावाला नाही, एवढं येतं.
गावाला.
अरे तिथं बाबा तिथे आंबीच्या मम्मीच्या
वर आणलात का?
येतो का नाही, येतो का नाही?
वर आणलात?
येतो नाही, येतो नाही.
सगळ्यांनी शुक्रवारी, शुक्रवारी नको, हा शुक्रवारी संध्याकाळी या.
बरं, मुद्दा आहे, ऐका.
अरे आपण दररोज
आणि मी काय बोलतो, शनिवारी गेलो असतो.
ना.
शनिवारी.
म्हणजे तसं नाही, शुक्रवारी संध्याकाळी.
अरे, तुम्हाला सुट्टी नाही मला शनिवारी मी.
माझं पण म्हणतो शुक्रवारी संध्याकाळी यायचं माहिती आहे?
बघ ना.
मजा नाही.
शनिवार.
शनिवारी सुट्टी नाही बाबा, आम्ही या शनिवारी पण सुट्टी मारली.
तुला काय पाहिजे ना ते.
नाही बाबा, एवढा
एक दिवस बोलून बोलून 2 दिवस जातोय.
बाबा, शनिवारी नको.
संधी बिंदी नाही ना अजून, संधी बिंदीना बोलू.
हॅलो, आलाच का त्या?
काय पिऊया मग?
बरं, ठीक आहे.
हा, आता युट्यूबला जाणार आहे, सगळ्यांनी
गाडी पाणी थोडा बाटला बघितला पाण्याचा.
माझं मग होतं शुक्रवारी संध्याकाळी निघायला.
अरे या बाई.
अरे कसं माझ्या शनिवार रविवार सुट्टी आहे, फिरायला मजा येते.
अरे गाडी नाही आपल्याला. अरे मामाची गाडी नाही.
माहिती आहे का?
अरे मामाची गाडी नाही, पण मामाची गाडी भाड्याला गेली, जाणार आहे तिथे म्हणले.
थार घेऊन येऊ का तुझ्यासाठी?
कशाला?
मग कोणाची गाडी? मग कोणाची गाडी?
रॉयल्स रॉयल आणायची का? हे रॉयल्स रॉयल आणायची.
गाडी दुसरी आहे म्हणून.
हा बघ, संध्या पण म्हणते मी शनिवारी सुट्टी
अरे पण आपण जी गाडी बुक केली ती गाडी आपल्याला शुक्रवारी अवेलेबल नाही.
शुक्रवारी यायला.
अरे ती गाडी त्या दिवशी मॅडम चालली आहे बाबा, विचारलं होतं आम्ही.
शनिवारी भेटतो तर मला.
मामाला विचारलं होतं.
नाही बघ, आत्ता त्याला ड्रायव्हरला रात्री फोन लावलेला मी.
मग असं रे, शुक्रवारी जायचं, रविवारी संध्याकाळपर्यंत घरी.
शनिवारी जायचं संध्याकाळी.
माझं शनिवारी घरी काय करू?
हा सॉरी, रविवारी. अरे तसं नाही.
पप्पा, मला एका दिवसाची.
शनिवारी घरात बसून काय करू? मला तर 3 दिवस सुट्ट्या येतात.
शुक्रवारी गाडी आपली नाही का?
तुला 3 दिवस सुट्टी असती.
आपली जी गाडी
मग शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस सुट्टी आहे मला.
मामाला कमी केलं.
म्हणतो म्हणते बाय पटपट जाणे का, घुमणे का.
काय टाकून या गाडी?
शनिवारी घरी काय करू मी?
हा? आणि ते तुला सांगितलं ना पोहे बे सामान ते आणून ठेव दुपारचं.
दत्ताला पण घेऊन जा. दत्ताला पण.
हे मी फेशियल करून घेतो.
हो, आंबे फेशियल करायची होय?
मी केस
अरे गाडा चाललाय काय हे नाही करायचं चालला.
आज काय आहे, शनिवारी संध्याकाळ आमच्या दोघांचा फेशियल.
शनिवारी नाही.
उद्या हा.
शुक्रवारी करू ना.
150 150 घ्या ना.
शुक्रवारी मी फुकटात करून घेऊ आपण.
हे बाबा आता पण सांगतो की
मी तुझ्या थोबड्याला लावतो, तू माझ्या थोबड्याला लाव.
चालेल.
स्टेप्स थोडीच माहिती तुम्हाला.
कुठल्या स्टेप?
बरं ऐका.
हा, मला माहिती आहे रे, अशा अशा करायच्या, अशा अशा करायच्या, अशा अशा करायच्या हा.
8 जण
अरे scrub कर.
बसणार कसे? मध्ये चार जण बसावे तर जागा.
मध्ये चार, मागे तीन, पुढे एक.
मध्ये चार जण पाहिजे.
पुढे मी एकटा.
हा.
मध्ये चार जण पाहिजे.
ड्रायव्हर.
झोपतायच बी.
नाही याड्या, मी नाही झोपणार. नाही, मीच बरं आहे. आपण दोघं बसू.
ए दादा, ए दादा, काय म्हणतोयस?
आम्ही दोघं बसणार.
तू काय म्हणतोयस?
काय?
काय म्हणतोयस आता?
ए, इकडे बघ, इकडे.
झोपणार नाही.
झोपण्याचा फटका.
अजिबात झोपणार
आज काय ट्रिप?
ए बाळ्या, मी पुढे.
आपल्या मध्ये चार जण बसवायचे.
एक तास, एक तास.
चार जण, तू बारीक आहेस.
सगळ्यांना विचार कोण पुढे. तुया आपण दोघं पुढं, आपण दोघं पुढं.
हा, दोघं हा, दोघं.
मी तुला मांडी घेईन.
पुढे बसायचं.
मला मांडी जावं लागेल.
आम्ही पुढंच बसणार.
पाय बी दुखला, मला नाही सांगायचं.
आम्ही पुढंच बसणार, पुढंच बसणार.
दत्ता आणि मी पुढे बसतोय. येताना तू आणि तू पुढं.
कोण मी नाही पुढे पुढे बसतो.
मग तू आणि,
हा, ते खिपचित बात, खिपचितली माणसं आहेत ती.
पुढं.
मागच्या डिक्कीत जागा आहे त्यांची.
मागं तिकीट त्याला, त्याला मागं तिकीट त्याला काय बसून दिला मागं.
एवढी नाही हो.
लय जण आहे.
उलट्या कर दीपा.
जाऊ दे सर, सर टाकून घे.
अर्जुन आहे का?
9 जण आहे, 9.
सदैव
बघ.
4, 5, 6, 7.
8 जण झालो.
8 जण आहे. मी घेऊ का?
गोमेंद्र आहे का? बरे.
हा, उला बसवतोस कमी एक येऊ का?
गाडीला गाडीला करत टाकायला लागलो.
गाडीला कॅरेट टाकायला.
तुलाच कोपऱ्यात टाकणार, तुला पिव्याला आणि रोहिणीला.
गोमेंद्र आहे रे? गोमेंद्र आहे का?
ओम्या नाही.
मागं फायदाच नाही, कारण मध्ये आणि बाजूला तुम्ही मध्ये चार ती गजाननच्या वर गाडी पुढे बसू शकतो.
ओम्याला नाही पाठवणार.
अरे बघ.
ही कोण आहे?
मध्ये
मागं सांगते.
दोन
आणि
आमचा काय विषय नाही, आमचा काय खिडकी टाकायला विषय नाही.
मी खिडकीच्या बाजूला बसणार.
Bye bye.
तर काय, आपण बघू शकता यांची भांडणं चालूच राहणार आहे. आपण थोड्या वेळात.